अयोध्या येथील राम मंदिर वर्धापन दिनानिमित्त श्री क्षेत्र देवगड येथे एक हजार एक किलो रांगोळीतून साकारले राम मंदिर. अयोध्येतील राम मंदिराच्या वर्धापन दिनाचं औचित्य साधून नेवासा तालुक्यातील श्री क्षेत्र देवगड येथे एक हजार एक किलो रांगोळीतून राम मंदिराची प्रतिकृती साकारण्यात आली आहे. रांगोळी कलाकार बिडकीन येथील सचिन महाराज पडुळे व सावखेडा येथील आकाश महाराज केथा यांनी आपल्या कलेतून ही सुंदर रांगोळी साकारली असून ही रांगोळी पाहण्यासाठी दिवसभर येथे भाविकांनी गर्दी केली होती. चितेगाव येथील निलेश कैलास पाटील राजापुरे यांनी पंच्याहत्तर बाय एकशे पन्नास या आकारात साकारण्यात आलेल्या एक हजार एक किलो रांगोळीसाठी योगदान दिलं होतं. रांगोळी साकारण्यासाठी सुमारे दहा सहकाऱ्यांनी सहकार्य केलंय. ही रांगोळी काढण्यासाठी अठ्ठेचाळीस तास लागले असल्याचं रांगोळी कलाकार सचिन महाराज पडुळे यांनी सांगितलंय. देवगड गुरुदेव दत्त पीठाचे महंत राष्ट्रसंत गुरुवर्य श्री भास्कर गिरीजी महाराज व उत्तराधिकारी स्वामी प्रकाशानंद गिरीजी महाराज यांनी या कलाकृतीचं कौतुक करून रांगोळी कलाकार सचिन महाराज पडुळे व आकाश महाराज केथा यांचा सन्मान चिन्ह देऊन सन्मान केलाय. सियावर रामचंद्र की जय, जय श्रीराम, जय जय श्रीराम असं जयघोष यावेळी हातवर करून यावेळी करण्यात आलाय. प्रतिनिधी सुधीर चव्हाण, नेवासा.
श्री राम जन्मभूमि अयोध्या का है नजारा। श्री राम जन्मभूमि अयोध्या का है नजारा। अयोध्या।